आज आमच्या बाळाचा प्री स्कूलचा पहिला दिवस होता, म्हणून मी काल तिला प्रश्न विचारला की तुला काय बनायचं आहे मोठं झाल्यानंतर. मोठं झाल्यावर काय बनायचंय? कृष्ण. गेली दोन वर्ष तिला डॉक्टरच बनायचं होतं आणि आज आम्ही विचारलं तर ती बोलली की मला कृष्ण बाप्पा बनायचं आहे. मग आम्ही आमच्या कृष्ण बाप्पाचे फोटोज काढले प्री स्कूलला जायच्या आधी, कारण की तिचा फर्स्ट डे ऑफ स्कूल होता आणि ही मेमरी आम्हाला कॅप्चर करायची होती. आता तिला आम्ही स्कूलमध्ये ड्रॉप केलं आणि ह्या आधी ती टॉडलर स्कूलला जायची, तिथे ती अल्टरनेट डे जायची आणि तीही एक एक तास. आणि आज पहिल्यांदा चार तास बाळ बाहेर होतं आणि आता पुन्हा रिटर्न आलं आहे क्लासरूममधून बाहेर. विचारलं मिसला तर मिसचा ईमेल आला की खूप छान राहिली ती, तिने एन्जॉय केलं आणि तिने मेन म्हणजे आम्हालाही कम्युनिकेट करून सगळं सांगितलं घरी आल्यानंतर की ती काय खेळली, काय काय झालं आणि ओव्हरऑल तिने खूप चांगला दिवस तिथे घालवला, रडलं नाही बाळ, त्याच्यामुळे अजून काय हवं.